मुलांक आणि भाग्यांक म्हणजे आपल्या आयुष्याच्या रथाचे दोन घोडे आहेत. हे दोन्ही घोडे जर एका दिशेने जाणार असेल तर आपण उंच प्रगती करतो आणि हेच जर परस्पर विरुद्ध असेल तर आयुष्यात खूप मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागतो.
4 आणि 8 हे खूप अशुभ अंक मानले जातात, तर हे खरं आहे का की मिथ आहे?
थोडं खरं आहे, थोडं मिथ आहे. जसं मी सांगितलं, आपण ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पाहतो, शुभ आणि अशुभ हे आपणच ठरवतो. तसं नाही आहे. प्रत्येक अंकाचं स्वतःचं एक सामर्थ्य आहे. विशिष्ट नंबर आपण डायल करतो, त्या ग्रहाचा इफेक्ट आपल्या मेंदूत येतो, कारण ती ऊर्जा आहे.
स्पेलिंग नावाचं जेव्हा चेंज होतं तर त्याचा रिझल्ट आपल्याला किती दिवसामध्ये मिळू शकतो आणि ते परमनंट असतं का?
फक्त नावाची अक्षरं बदलून होत नाही. सोबत जसं आपण सुरुवातीला बोललो, ते उपाय आपण केले, कॉन्स्टंटली केले की त्याचे खूप सुंदर रिझल्ट मिळतात.
येस.